शक्य नाही. सातसंगत हा कीर्तनाचा आत्मा आहे. आणि म्हणून गोड अशा मृदुंगाच्या साथीसाठी आमचे हरिभक्त परायण तेजस महाराज काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच गोड गायनाचार्य आमचे श्रीराम महाराज काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत आलेले गोड गायनाचार्य आमचे अविनाश महाराज जांभूळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे पुणेकर महाराज आहेत, आमचे दाजी आहेत. गोड अशा हार्मोनियमच्या साथीकरता आमचे बागल महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी आपल्या गावचं भक्तिवैभव, पारमार्थिक वैभव असे असणारे आमचे भगत महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. समस्त आपलं ग्रामस्थ सगळं भजनी मंडळ पिंपळे गावातलं सगळ्यांच्या चरणावरती काय करतो, साष्टांग दंडवत करतो. आणि गोड अशी साऊंड सिस्टम यांच्या माध्यमातून माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला जातोय. दादांना या ठिकाणी धन्यवाद देतो. सगळ्यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत करतो. चालू असलेला सोहळा हा आईसाहेबांच्या प्रांगणामध्ये चालू आहे, म्हणून एकदा आईसाहेबांना वंदन नमन करू आणि सेवेला सुरुवात करू. अनादि अंबिका भगवती,
अनादि अंबिका भगवती,
बोध.